कराडमध्ये नऊ फेब्रुवारी रोजी रस्ता सुरक्षा मॅरेथॉनचे आयोजन. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत रस्ता सुरक्षेचे बाबत जनजागृती व्हावी या हेतूने रस्ता सुरक्षा मॅरेथॉनचे रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले आहे. यावेळी याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती विंदा गुरावे व मोटर वाहन निरीक्षक चैतन्य कणसे यांनी दिली. कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व रणजित नाना पाटील मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने ही मॅरेथॉन प्रायोजित करण्यात आली आहे. रविवारी सकाळी सात वाजता लिबर्टी मजदूर मंडळ येथून या स्पर्धेची सुरुवात होणार असून बहुसंख्य स्पर्धकांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी विंदा गुरावे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, कराड. रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत कराड मॅरेथॉन या उप या उपक्रमाचे आयोजन नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी होत आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय कराड व श्री रणजित नाना मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हे साध्य होत आहे. रस्ता सुरक्षेबाबत जास्तीत जास्त जनजागृती व्हावी तसंच जनसामान्यांमध्ये प्रबोधन व्हावे यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण आहे. माझे सर्व कराडवासियांना आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त या मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवावा व रस्ता सुरक्षा जनजागृतीसाठी आपले मौल्यवान हातभार लावावे. धन्यवाद.
नमस्ते, मी चैतन्य रघुनाथ कणसे, मोटर वाहन निरीक्षक, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड. दिनांक एकतीस एक वीसशे पंचवीस रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेला आपण दिलेला भरभरून प्रतिसाद पाहता प्रथमतः आपण सर्व करेडवासियांचे खूप खूप आभार. रस्ता सुरक्षता दौड या संदर्भात जी एकतीस जानेवारीला पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या सर्वांना त्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं, त्या आव्हानाला आपण प्रतिसाद देत आजपर्यंत साधारणतः दोन हजार स्पर्धकांनी आपला अनमोल असा सहभाग त्यामध्ये नोंदवला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री दशरथ वाघुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुरक्षितता दौड नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम कराड येथून सकाळी साडेसहा वाजता सुरू होत आहे.
या स्पर्धेमध्ये धावणारे स्पर्धक आपण सर्व हे केवळ स्पर्धक नसून हे सुरक्षता दूत आहेत असा आमचा मानस आहे. प्रत्येकानं मोटर वाहन कायद्याच्या पालनाची सुरुवात आपल्यापासून करावी हा यामागचा उद्देश आहे. याद्वारे जास्तीत जास्त जनप्रबोधन व्हावं हा आमचा मानस आहे. या सर्व गोष्टी ह्या मॅरेथॉनद्वारे साध्य होतील असा आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.